नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये. येथे पाहू शकता, ration धारकांसाठी खुशखबर, नवीन वर्षात गहू तांदूळ सोबत मिळणार या नवीन गोष्टी, यादीत नाव बघा. आता ration धारकांसाठी मोठी खुशखबर आहे, नवीन वर्षात गहू तांदूळ सोबत आणखी काही वस्तू मिळणार आहेत. आता गहू तांदळासोबत आणखी काय मिळणार, त्याचबरोबरीनं तुम्हाला याचा लाभ मिळणार की नाही हे समजावून घेण्यासाठी तुमचं नाव यादीमध्ये असणं आवश्यक आहे. आता या अन्य गोष्टी कोणत्या असणार आहेत आणि तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे तुम्ही कसं पाहू शकणार याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबरीनं तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करतो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉन दाबा, कारण अशा नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. येथे पाहू शकता, केंद्र सरकारने रेशन कार्ड योजनेअंतर्गत पात्र व्यक्तींची नवीन ग्रामीण यादी प्रसिद्ध केली आहे. या नवीन यादीमध्ये या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या आणि सर्व आवश्यक निकष पूर्ण केलेल्यांची नावे समाविष्ट आहेत. सरकारने अलीकडेच रेशन कार्ड योजनेत काही बदल केले आहेत, ज्यात डिजिटल रेशन कार्ड आणि eKYC सारख्या प्रक्रियांचा समावेश आहे. जर तुम्ही रेशन कार्डसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही तुमचे नाव नवीन ग्रामीण यादीमध्ये पाहू शकता. जर या यादीमध्ये तुमचे नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला सरकारकडून मोफत ration दिले जाईल. ज्यांना सर्वात जास्त गरज आहे त्यांना सबसिडी प्रदान करण्यात मदत होईल. या योजनेचे उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना पुरेशा प्रमाणात पौष्टिक आहार मिळावे यासाठी अनुदानित खाद्यपदार्थ उपलब्ध करून देणे हा आहे, जेणेकरून अन्न सुरक्षेलाही चालना मिळू शकेल. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर जावे लागेल. येथे तुम्हाला रेशन कार्डची यादी पाहण्यासाठी रेशन कार्ड तपशिलावर स्टेट पोर्टल्स या पर्यायावर क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचे राज्य निवडावे लागेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या राज्याच्या रेशन कार्ड पोर्टलवर जाल. आता पुढे पाहूयात. आता येथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव, ब्लॉकचे नाव, गावाचे नाव, पंचायतीचे नाव आणि शिधापत्रिकेचा प्रकार निवडावा लागेल. म्हणजे तुमचे रेशन कार्ड दारिद्र्य रेषेखाली आहे, सर्वसामान्य आहे, म्हणजे पिवळे आहे, सफेद आहे की नारंगी आहे, ते तुम्हाला तेथे मेन्शन करायचं आहे. आता ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड भरावा लागेल आणि सबमिट बटनवर क्लिक करावं लागेल. यानंतर तुमच्या स्क्रीनवर रेशन कार्डची यादी दिसेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव पाहू शकता. जर तुमचे नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की मिळेल. तुम्हाला यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता ही योजना 1 जानेवारी 2025 पासून अंमलात आणण्यात आली आहे. तुम्ही या योजनेचे लाभार्थी आहात का? लगेच तपासून पहा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.